आज आपण अनोख्या पद्धतीनं जी शेती चालू आहे, कारण या 21व्या शतकामध्ये आहे त्या शेतीमध्ये आपल्याला उत्पादन या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. कारण शेती तर वाढवता येणार नाही, जमिनीचं क्षेत्र तर वाढवता येणार नाही, परंतु आहे त्या जमिनीमध्ये आपल्याला उत्पादन मात्र निश्चितपणे वाढविता येईल. आणि म्हणून तशा प्रकारचा नाविन्य पूर्ण अशा प्रकारचा प्रयोगही करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून अशाच एका नाविन्यपूर्ण अशा शेतकरी बांधवाच्या बांधावरती आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण दाखल झालेलो आहोत. या चाफनाथ नगरीच्या भूमिपुत्र तथा नाविन्यपूर्ण शेतकरी, उपक्रमशील शेतकरी म्हणून ज्यांचा नामोल्लेख या संबंध हिंगोली जिल्ह्यामध्ये आदरपूर्वक केला जातो, असे सन्माननीय माधवराव पाटील चौतमल काका यांच्या या शेतीच्या या प्लॉटवरती या ठिकाणी आलेलो आहोत आपण. तर त्यांनी नुकतंच वायगाव या ठिकाणाहून विकसित केलेलं जे वायगाव अर्थातच जिल्हा वर्धा या ठिकाणाहून विकसित केलेले जे हळदीचं वाण आहे, त्या वाणाच्या प्रजातीची प्रत्यक्ष या ठिकाणी लागवड केलेली आहे. आता हे जे वाण आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाच्या माध्यमातून या ठिकाणी या वाणाचं डेव्हलपमेंट केलेलं आहे, विकसित केलेलं आहे. तर ही कशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे, काय नाही, या सगळ्याची जी इत्यंभूत माहिती आहे ती आपण या प्लॉटच्या या भेटीच्या दरम्यान या ठिकाणी करणार आहोत. तर अर्थातच या प्लॉटला भेट देण्याच्या अनुषंगाने नुकतंच स्थापन करण्यात आलेलं वसमत या ठिकाणचं जे माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र, प्रशिक्षण केंद्रचे सन्माननीय तंत्र अधिकारी रमेशजी देशमुख साहेब यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. आणि तसेच कृषी क्षेत्रातील नामांकित मंडळी, मातबर अधिकारी वर्ग सुद्धा यांची सर्वांची उपस्थिती आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला या प्लॉटच्या पाहणीच्या दरम्यान या ठिकाणी, अभ्यासपूर्ण या पाहणीच्या दरम्यान या ठिकाणी लागणार आहे. या अभ्यासपूर्ण पाहणीचा मुख्य हेतूच हा आहे की याच्यातून इतरही शेतकरी बांधवांनी तशा प्रकारचा आदर्श घ्यावा. कारण सांगली जिल्हा जरी पहिल्या क्रमांकामध्ये हळदीच्या या यादीत पहिल्या जरी नंबरमध्ये त्यांचं नाव जरी घेण्यात येत असेल तरी सुद्धा पहिल्या 5 क्रमांकाच्या यादीमध्ये हिंगोली जिल्ह्याचं सुद्धा या ठिकाणी नामोल्लेख होऊ लागलेला आहे. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आपल्या वसमत या ठिकाणी आपल्या जिल्ह्या म्हणजे आपल्या एकूण 5 तालुक्यापैकी हिंगोली जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण 5 तालुक्यापैकी वसमत या ठिकाणी नुकतंच महाराष्ट्र शासनाने माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे.
हो, मल्टीप्लायर. डिझेलवर पण त्याच्यानंच येतं. याला ड्रिचिंग फवारणी हे हे मल्टीप्लायर. इकडे जास्त ते नाही ना, इथं जे ते पाहुणे ते आणतात ना, त्यानं हे घेतलेली.
आणि म्हणून त्याला एक चांगली चालना देण्यासाठी माननीय माधवराव काका चौतमल पाटील यांच्या माध्यमातून एक चांगलं पाऊल या निमित्तानं पडते आहे. तर त्यांच्याच माध्यमातून त्यांच्या वाणीतून या ठिकाणी आपण हे कसा उपक्रमशील त्यांनी उपक्रम राबवलेला आहे ते आपण त्यांच्या वाणीतून ऐकून घेऊया. सांगा नाव.
मी माधवराव चौतमल, सर्वसाधारण शेतकरी. माझ्या तमाम शेतकरी बांधवांना माझ्या निमंत्रणाला मान देऊन आल्याबद्दल मी सर्व तमाम चांगल्या प्रतिष्ठित शेतकरी, फार मोजके शेतकरी आम्ही बनवलेत, पण जे प्रगतील शेतकरी आणि सगळ्याकडं हळदीचं उत्पादन आणि त्या हळदीच्या क्षेत्रामधले तज्ज्ञ असे शेतकरी सगळे हे जमलेले आहेत सर. ह्याच्यामध्ये काही असं वावगं काही नाही आहे. आणि या लोकांनी मला असं मार्गदर्शन करायचं आहे की या शेतकऱ्याला जे मी बनवलेलं आहे, की या शेतकऱ्याचं की ही आमची जमीन निखळ खडक जमा करून मी त्याच्यामध्ये 25% मातीचा थर असेल जास्तीत जास्त, अशा पद्धतीच्या जमिनीवर या पद्धतीचं पीक आलेलं आहे. आणि या पिकाचा पाहणी करण्यासाठी माझ्या तालुका कृषी अधिकारी सुद्धा आले, विज्ञान केंद्राचे आमच्या तोंडापूरचे ते सर पण आलेले आहेत आणि संशोधन केंद्राचे देशमुख सर सुद्धा आलेले आहे. आणि मी त्यांचा माझ्या शब्दसमनाने मी त्यांचा आधी स्वागत, या सर्व शेतकऱ्याचं मी स्वागत करतो. मी या हळदीला शेणखत पहिले वापरलेलं आहे सर. त्याच्यानंतर शेणखत करून रोटर 2 वेळेस मारून त्या शेणखताला जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्सिंग केले आणि नंतर मग जूनच्या 10 तारखेला मी याला लावगणीला सुरुवात केली. आणि आम्ही त्याच्या अगोदर 4-5 वेळा बी जरी हळद लावली असेल तर यंत्रानं लावलेली होती. त्याच्यामध्ये आम्हाला असा शेतकऱ्याला अनुभव आला की मशीननं लावलेल्या हळदीपेक्षा मजुरानं लावलेल्या योग्य अंतरावर लावलेल्या हळदीला जे उत्पादन आलं ते उत्पादन मशीननं येत नाही, असंही बी मला सांगायचं आहे माझ्या अनुभवातून. आणि या बेडची 5 फुटाचं अंतर दिलेलं आहे मी या बेडवर आणि 15 ते 16 इंचावर टोकन त्या पद्धतीनं केलेलं आहे. दोन त्याच्यामध्ये तास मारलेले, त्याच्या दोन्हीचं अंतर 1.25 फूट आहे आणि 1.25 फुटाच्या याच्यामध्ये 9 ते 10-12 इंचापर्यंत हळकुंडाची हे आहे, अंतर आहे, लावगण आहे. अशा पद्धतीने याच्यावर आम्ही माणसाच्या लेबरच्या सहाय्यानं ही मी हळद लावून घेतलेली आहे. आणि याच्यावर सुरुवातीला माझ्याकडं आता तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे. माझ्याकडं जवळपास 25-30 गायी आहेत, जनावर आहेत, गावरानी गाई. त्या गावरानी गाईचं खत मी तर याच्यामध्ये पावसाळाभर आमचा कोठा बघून घ्या, कोठ्यामध्ये पूर्ण गाईचं शेणखत आणि गोमूत्र एका जागी जमा होऊन एका टाकीमध्ये पडतं, ते पण गोमूत्र मी याला वापरलं आहे. आणि दुसरी मी अशी व्यवस्था केली की एक तिकडं खोडांगण ओपन करून त्याच्यामध्ये ओपन गाईला म्हणजे ओपन प्लेस म्हणजे मोकळ्या गाई त्याच्यात ठेवल्यामुळं आणि 5 ते 7-8 रोज मी शेण काढत नाही त्या याच्यातलं आणि त्याचा सगळा भुसा होतो आणि ते हां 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 खुरखत, हां, खुरखत करून त्याच्यामध्ये आम्ही उन्हाळ्याभर त्या ढोरायचं जमा केलं आणि त्याचे ढगोले करून सन्या पूर्ण रासायनिक खत माझं म्हणजे मी DAP दिली, पोटॅश दिलं आणि आपलं लिंबोळी पेंडसुद्धा दिली.
गोखूर म्हणतो. गोखूर.
हे असे पहिला जे बेसल डोस आहे तो बेसल डोस मी त्या खताच्या ढगावर टाकला आणि दोन्ही सगळं खत मिक्सिंग करून पूर्ण त्याचे आपण कट्टे भरले आणि ते कट्टेसुद्धा या हळद टाकायच्या अगोदर बेडवर पूर्ण आथरून घेतलं, पूर्ण ते मिक्सिंग पहिला डोस बेसल डोस. आणि त्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मग दोन दुसऱ्याच्या सहाय्याने दोन रेघा मारून त्याच्यावर बायाच्या सहाय्याने टोकन केलेली आहे. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. आणि जमीन तुम्हाला आता सगळ्या शेतकऱ्याच्या पाहण्यात आली, अधिकारी वर्गाच्या पण पाहण्यात आली की या जमिनीमध्ये काहीही पिकणारं नसणारं, गवत पण उगवत नाही, अशा जमिनीमध्ये या क्वालिटीचा प्लॉट झाला आहे. आणि त्याला भरपूर असंच आम्ही त्याची व्यवस्थापन घेतली. आणि या हळदीच्या वायगावच्या वाहनामध्ये आम्हाला एक दिसून आलं सर की या हळदीचं त्याच्यावर रोगप्रतिकारशक्तीचं थोडंसं चांगलं आहे, हां, प्रमाण चांगलं आहे, त्याच्यावर रोग सरासरी येत नाही असं म्हणलं तरी चालेल.
चांगलं चांगलं.
दुसरी गोष्ट, या हळदीचं 1 क्विंटलचा जर आपण कच्ची हळद घेतली तर त्या कच्च्या हळदीपासून 20 ते 21 किलोचा आम्हाला यील्ड त्याचा आलेला आहे, उतार आलेला आहे या हळदीमध्ये. आता आम्ही याच्या अगोदर सेलम घेतली, राजापुरी घेतली. राजापुरी तर फार जास्त कटते, 10-15 किलोच होऊ शकते, पण सेलम बी आमची 19, 19.5, 18वरच येऊन टेकली होती. याच्यामध्ये उत्पादनामध्ये समजा यील्ड त्याचं जे आहे ते चांगलं आहे. आणि या हळदीपासून आम्हाला आमची गेल्या वर्षीचं जे आहे ते आम्ही 30 ते 35 क्विंटलपर्यंत याच्यामध्ये आम्ही या हळदीमध्ये उतरलेले आहोत. पण अजून आम्ही याच्यामध्ये कसं उत्पादन वाढविता येईल याच्यासाठी कोशिश करून हे उत्पादन 40 क्विंटलवर कसं जाईल याच्यासाठी पण आमचे प्रयत्न आहेत आणि आम्ही ते प्रयत्न करू आणि त्या टाईपचं उत्पादन काढू ही आमची मानसिकता आहे आणि आम्ही काढणार असा आमचा एक धोरण आहे. याला पुढचा आता 2 महिन्याचा कालावधी राहिला सर, याच्यामध्ये आता 2 महिने याची लागेल अशी सोय आम्ही आता इतके दिवस तर पाऊसच होता, पावसामुळं आम्हाला त्याच्यात खूप परेशान्या झाल्या टाकण्यासाठी हे करण्यासाठी. पण आता इथून पुढे आम्ही सगळं इथं काय लागणारं पोषण करण्यासाठी आम्ही त्याला खादी देऊ आणि 40चं आवरेज काढण्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत. आणि आता या हळदीमध्ये सर्व शेतकऱ्यांना मला एक विनंती करायची की आपण टोटल हळदमध्ये फिरून बघा, आज हळदीच्या शेंगा किती वाढल्या, त्याच्या शेंगाची लांबी केवढी आहे आणि शेंगाची जाडीत पण किती आहे हे पण तुम्ही आज पाहू शकता. बेड फुटून हळदीचे बाहेर यायला तयार झालीत. आता अजून 2 महिन्याचा कालावधी राहिलेला आहे. आता उद्या मला याच्यामध्ये मशीन कोणती न चालल्यामुळं आम्हाला लेबर लावून त्या हळदीचे खाळकुंड झाकावं लागतील. इथपर्यंत पण आमचं हे झालेलं आहे. आणि त्या पद्धतीनं तर शेतकऱ्यांनी या शेतीचा अनुभव घ्यावा. आणि ही कार्यशाळा जी ठेवलेली आहे, तर माझ्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की याच्यामध्ये आम्ही कुठं कमी पडलो किंवा आमची काय सोय कमी जास्त झाली असेल तर त्या सोयीसुद्धा मला त्याच्यातून आपण त्याच्यातून प्रश्न उत्तर आपले सर हाता आता तालुका.
साधारणतः
दुसरा डोस कोणता दिला?
दुसऱ्या डोसला दिला आम्ही 10-26-26 पोटॅश.
बरं. किती एकर आहे हळद?
माझी सर्व हळद मिळून 7 एकर आहे. हे प्लॉट आहे 1 एकरचा.
7 एकर. एकरचा, हा.
त्याच्यानंतर ते प्लॉट आहे 2 एकरचा आणि त्याच्या खाली दिसायला ते आहे 2 एकरचा. इथं 5 एकर हळद आहे आणि तिकडे जवळपास 1.5 एकर हळद आहे.
याला आता सुरुवातीला शेणखत आणि हे टाकलं.
शेणखत आणि त्याच्यामध्ये बेसल डोस मध्ये DAP, potash आणि लिंबोळी पेंड एवढं टाकून पहिला डोस केला आणि खत.